ब्रेकनंतर एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. उत्तर प्रदेश सरकारला एक मोठा झटका देण्यात आलाय. बुलडोझरनं कारवाई करणं चुकीचं असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. कोणत्याही सुनावणी विना दोषी ठरवणं अयोग्य असल्याचंही कोर्ट म्हणतंय. तुर्तास बुलडोझर कारवाईला सुप्रीम कोर्टाकडून स्थगितीही देण्यात आली आहे. उत्तर प्रदेश सरकारला हा मोठा झटका मानला जातोय. बुलडोझरनं कारवाई करणं चुकीचं असल्याचं सुप्रीम कोर्ट म्हणतंय. कोणत्याही सुनावणी विना दोषी ठरवणं ही अयोग्य आहे असं सुप्रीम कोर्टानं नमूद केलंय. यामुळेच आता तुर्तास तरी बुलडोझर कारवाईला सुप्रीम कोर्टाकडून स्थगिती देण्यात आली आहे. योगी आदित्यनाथ यांना हा मोठा झटका मानला जातोय, कारण सुप्रीम कोर्टानं उत्तर प्रदेश सरकारला मोठा झटका दिला आहे. बुलडोझरनं कारवाई करणं चुकीचं असल्याचं सुप्रीम कोर्ट म्हणतंय. तुर्तास तरी बुलडोझर कारवाईला सुप्रीम कोर्टाकडून स्थगिती देण्यात आली आहे. कोणत्याही सुनावणी विना जर का तुम्ही बुलडोझरनं कारवाई करत असाल तर ते अयोग्य आहे असं कोर्ट म्हणतंय. कोणत्याही सुनावणी विना दोषी ठरवणं अयोग्य असल्याचंही कोर्टानं नमूद केलंय. सुप्रीम कोर्टाचा एक महत्त्वाचा निर्णय म्हणावा लागेल. उत्तर प्रदेश सरकारला देखील हा मोठा झटका आहे. बुलडोझरनं कारवाई करणं चुकीचं आहे. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. रामराजे, आपण पाहतो उत्तर प्रदेश सरकारला एक मोठा झटका दिलाय. बुलडोझरनं कारवाई करणं चुकीचं असल्याचं सुप्रीम कोर्ट म्हणतंय.
बिलकुल, आणि हे आदेश देताना अनेक नियम सुद्धा घालून दिलेले आहेत की कोणकोणत्या नियमाचं उल्लंघन होणार नाही याची काळजी घ्यावी लागणार आहे. 4-5 मुद्द्याने या संपूर्ण बुलडोझर कारवाईच्या संदर्भामध्ये बघावं लागणार आहे. पहिला मुद्दा म्हणजे की कोणतीही संपत्ती जी आहे ते पाडण्याचा किंवा बुलडोझरनं पाडण्याचा अधिकार कोणत्याही प्रशासनाला नाही, हा पहिला मुद्दा जो आहे. आणि दुसरा म्हणजे की जर अशा प्रकारचे जर पाडले कोणतीही संपत्ती किंवा कोणतीही इमारत कारवाई जर केली तर ती पुन्हा स्थापित करण्याचं काम हे सरकारनं करावं लागणार आहे, हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा जो आहे की का पाडावं लागणार आहे, ही घरं जी आहेत ती कशामुळे पाडावी लागणार आहेत याचं ठोस कारण जे आहे ते त्या अधिकाऱ्याला द्यावं लागणार आहे आणि त्याच्याशिवाय हे पाडता येणार नाही. म्हणजे की हे पाडणं का गरजेचं आहे याचं कारण अगोदर द्यावं लागणार आहे आणि मगच कोणती बिल्डिंग जी आहे ती पाडावी लागणार आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा ही कारवाई केली जाणार आहे तर त्या पूर्ण व्हिडिओ केली जावी असं सुद्धा कोर्टानं सांगितलेलं आहे. कारण व्हिडिओग्राफीमुळे नेमकं कशा प्रकारची कारवाई केली जाते तर त्याचा पुरावा जो आहे तो असणार आहे. त्याचबरोबर जी नोटीस दिली जाणार आहे कारवाईच्या अगोदर, नोटीस किती दिवसात दिली जाणार आहे त्याचं संपूर्ण पालन जे ते केलं आहे आणि हे संपूर्ण कारवाईचं रूप जे असणार ते लेखी नाहीये, तर डिजिटल फॉर्मॅटमध्ये हे कारवाईचं रूप असायला पाहिजे. त्यामुळे असे अनेक नियम जे ते लावलेले आहेत. आणि त्याचबरोबर ज्या महिला म्हणजे की कारवाईनंतर ज्या महिला रस्त्यावर येतात किंवा लहान मुलं आहेत त्यांना आश्रय मिळत नाहीये, तर हे वेदनादायी आहे असं कोर्टानं स्वतः सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सहानुभूतीपूर्वक या सगळ्या गोष्टीचा विचार करावा असं सुद्धा कोर्टाने म्हटलेलं आहे. म्हणजे की एका वाक्यात सांगायचं झालं तर युपी सरकारला उत्तर
निश्चितच त्यामुळे मोठा दणका म्हणावा लागेल. रामराजे, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.